समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून शिक्षक वर्गाकडून देशाची भावी पिढी घडवली जाते. अशा शिक्षक वर्गाबद्दल आदर व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या मुलांना संस्कारक्षम बनवण्यात शिक्षकांचा मोठा वाटा असल्यानं शिक्षकांचा सत्कार आपल्या हातून होणं हा भाग्याचा आणि आनंदाचा क्षण आहे, असं प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. आंतरराष्ट्रीय शिक्षक दिनाचं औचित्य साधून 10 उपक्रमशील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी सौ mahadik बोलत होत्या. दरवर्षी 5 ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून संपन्न होतो. या दिनाचं औचित्य साधून शनिवारी रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्यावतीनं Kolhapur शहरातील 10 मान्यवर शिक्षकांचा सत्कार अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते आणि प्रायव्हेट हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक प्रवचनकार दीपक भागवत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. नेशन बिल्डिंग अवॉर्ड असं या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. देशाची भावी पिढी घडवण्यात शिक्षकांचं मोठं योगदान असल्यामुळं त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सौ गीता कोरवी, संगीता जगदाळे, कल्पना जगदाळे, कुसुम पांढरबळे, वर्षा येजरे, सीमा खोत, रेश्मा आरवाडे, महेश उपाध्ये, इंद्रजित भोसले, मनोहर पवार या शिक्षकांना सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना सौ mahadik यांनी शिक्षक वर्गाबद्दल गौरवोद्गार काढले. आपल्या मुलांना सुसंस्कृत बनवण्यात शिक्षकांचा मोठा वाटा असतो. त्यांच्या कार्याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. शाळकरी मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणं हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे, असं सांगत सौ mahadik यांनी आपल्या हातून गुरुजनांचा सत्कार होतोय हा आपल्यासाठी भाग्याचा आणि आनंदाचा क्षण असल्याचं नमूद केलं. यावेळी प्रवचनकार दीपक भागवत यांनी आपल्या रसाळ वाणीतून आजच्या शिक्षण व्यवस्थेवर भाष्य केलं. चांगलं जीवन जगण्यासाठी शिक्षण आणि शिक्षक आवश्यक असले तरी मुलांच्या आवडीचा शिक्षक बनणं कठीण आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. वाचनामुळं मन समृद्ध होत असल्यानं विद्यार्थ्यांनी वाचन संस्कृती जोपासावी. जीवन ज्ञानसंपन्न होण्यासाठी वाचनाची आवड आणि सवड जोपासली पाहिजे, असं प्रतिपादन भागवत यांनी केलं. यावेळी रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनचे बाळकृष्ण शिंपुगडे, राहुल पाटील, राजशेखर सनबर्गी, भाग्यश्री देशपांडे, अमोल देशपांडे, प्रतिभा शिंपुगडे, जगदीश चव्हाण, अनिता जनवाडकर, मोहन जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.